यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. कुरुक्षेत्रात आपल्या स्वकीयांच्या विरुद्ध लढणाऱ्या अर्जुनाचं ढासळत मनोबल बघून श्रीकृष्णानं त्याला त्याचं वैश्विक रूप दाखवलं आणि भारदस्त वाणीने हा श्लोक सांगून उपदेश केला होता. त्या श्लोकाचा अर्थ असा होतो, जेव्हा जेव्हा धर्माची हानी होते, धर्म संकटात सापडतो, अधर्म वाढतो, तेव्हा तेव्हा मी भौतिक रूपात अवतार घेऊन लोकांसमोर प्रकट होतो. मी रक्षण करायला आलो आहे, मी दुष्टांचा नाश आणि मी धर्माची स्थापना करायला आलो आहे आणि प्रत्येक युगात जन्म घेणार आहे. एकूणच काय तर श्रीकृष्णांनी या पृथ्वी तलावर का जन्म घेतला तेच थोडक्यात अर्जुनाला सांगितलं. पण मंडळी, अख्ख्या जगाला जगण्याचं, जन्ममृत्यूचं सार सांगणारी भगवद्गीता सांगून मानवी भावभावनांची प्रचिती देणारं महाभारत घडून भगवान श्रीकृष्ण नेमके कुठं गायब झाले? त्यांचा मृत्यू झाला की अवतार पूर्तीनंतर अंतर्धान पावले? नेमकं काय घडलं त्यांच्या मानव रूपातल्या भौतिक शरीरासोबत? ब्रह्मांड चालवणाऱ्या खुद्द श्रीकृष्णांना मृत्यूचा शाप कोणी दिला होता आणि का श्रीकृष्णांना त्यांचा मृत्यू कसा होणार हे माहिती होतं का? या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, विज्ञान असो की कोणतेही धर्मग्रंथ, प्रत्येकानं मानवी शरीर नाशवंत आहे हेच सांगितलंय. मग भले ते शरीर मानव रूप घेतलेल्या देवाचं का असेना, असं खुद्द भगवान श्रीकृष्णांनी त्यांच्या वाणीतून स्पष्ट केलंय. मग स्वतः भगवान श्रीकृष्णाचं शरीर त्याला अपवाद कसं ठरेल? जसा त्यांचा जन्म विलक्षण आणि अद्भुत होता, तसाच त्यांच्या मृत्यूचं गूढ सुद्धा विलक्षण आहे. पुराणातून मिळालेल्या माहितीनुसार भगवान श्रीकृष्ण आणि त्यांच्या संपूर्ण यादव कुळाच्या विनाशाचं कारण कौरवांची माता गांधारी होती. असं म्हटलं जातं की भगवान श्रीकृष्णांच्या अथक प्रयत्नानंतरही कौरव आणि पांडवांमध्ये महाभारताचं भयंकर युद्ध घडलं. ते युद्ध आतापर्यंतचं सर्वात भीषण युद्ध होतं. त्या युद्धात पांडव वगळता सर्व योद्ध्यांना मृत्यू आला होता. कौरवांचा तर संपूर्ण विनाशच झाला होता. दरम्यान महाभारताचं युद्ध संपल्यानंतर शोकाकुल झालेले भगवान श्रीकृष्ण गांधारीकडे शोक व्यक्त करण्यासाठी हस्तिनापूरला पोहोचले. त्यावेळी गांधारी तिच्या मुलांची प्रेत पाहून शोक करत होती. त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी गांधारीला पाहून आदराने नमस्कार केला. तेव्हा भगवान श्रीकृष्णांना पाहून गांधारीला प्रचंड राग आला. दरम्यान शोक करताना गांधारी म्हणाली, हे सगळं तुझ्यामुळेच घडलंय. तू ठरवलं असतंस तर तुला युद्ध टाळता आलं असतं, पण इच्छा असूनही तू तसं केलं नाहीस आणि आता त्या युद्धाचा परिणाम तुझ्या समोर आहे. सर्व कौरवांचा नाश झाला. तू जगासाठी जरी आदर्शाचा पुतळा असलास तरी माझ्यासाठी माझ्या मुलांच्या विनाशाचं तू कारण आहेस.
त्यामुळं संपूर्ण जगानं जरी तुला माफ केलं तरी मी तुला कदापि क्षमा करणार नाही. इतकं सगळं बोलून झाल्यावर गांधारीनं प्रचंड दुःखी मनानं श्रीकृष्णांना शाप दिला. ती म्हणाली, ज्याप्रमाणे तू माझ्या कुळाचा, माझ्या वंशजांचा एकमेकांशी लढून मृत्यू घडवून आणलास, त्याचप्रमाणे तुमच्या कुळातील भाऊबंद एकमेकांशी लढून त्यांचा जीव घेतील आणि त्यातच तुझ्या वंशाचाही नाश होईल. किती प्रयत्न केले तरी यदुवंशांमधील अंतर्गत युद्ध, त्यांचा विनाश तुला टाळता येणार नाही. त्यावेळी अतिशय शांत आणि निराकार भावनेने भगवान श्रीकृष्ण गांधारीला म्हणाले की यदुवंशीचा नाश व्हावा असं तुम्हाला वाटत असेल आणि तसं म्हटल्यानं तुमच्या मनाला शांती मिळणार असेल तर तसंच होईल. असं म्हणून श्रीकृष्ण गांधारीला प्रणाम करून तिथून द्वारकेला निघून आले. पुढं गांधारीचा शाप खरा ठरला. येणाऱ्या छत्तीस वर्षांच्या काळात हळूहळू यादव कुळाचा विनाश घडून येत होता. पण मंडळी, यादवांच्या विनाशाला अजून एका व्यक्तीचा शाप कारणीभूत ठरला आणि ती शाप देणारी व्यक्ती होती ऋषी दुर्वासा. त्याबद्दल पुराणात मिळणारी माहिती अशी की ऋषी दुर्वासांनी त्यांच्या काही शिष्यांसोबत द्वारकेतील कृष्णाच्या महालात जाण्याचं ठरवलं होतं. त्यावेळी विश्रांती घेत असलेल्या श्रीकृष्णांनी त्यांना सांगितलं की मी लवकरच तुमच्या भेटीसाठी महालात येईन, तोवर तुम्ही विश्रांती करा. दरम्यान ऋषी विश्रांती करत असतानाच श्रीकृष्णांचे सुपुत्र सांब यांना श्रीकृष्णांच्या आगमनाची बातमी कळाली. सांब हे भयंकर खोडकर होते. त्यांना माहिती होतं की ऋषी दुर्वासा भूत भविष्य सगळं जाणतात आणि मग त्यानं राजवाड्यात उपस्थित असलेल्या इतर काही तरुण नातेवाईकांना घेऊन ऋषी दुर्वासांची खोड काढण्याची कल्पना केली. त्या कल्पनेनुसार काही तरुणांनी सांबला एका गरोदर स्त्रीप्रमाणे वेशभूषा करून ऋषी दुर्वासांना भेटायला लावलं. सांब त्या गरोदर स्त्रीच्या वेशभूषेत दुर्वासा ऋषींना भेटायला गेले तेव्हा सांब सोबतचे तरुण त्यांना म्हणाले की ही स्त्री गर्भवती आहे, मग तुम्ही आम्हाला सांगू शकाल का ती मुलाला जन्म देईल की मुलीला? पण दुर्वासा ऋषींनी त्यांच्याकडच्या गूढ दृष्टीनं सगळा प्रकार ओळखला आणि तरुण त्यांची थट्टा करत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर ते भयंकर संतप्त झाले. संतापलेल्या अवस्थेतच मग त्यांनी सांब यांना सांगितलं की ते त्याला चांगलेच ओळखतात आणि पुढं त्याला असा शाप दिला की तो एका लोखंडी पिंडाला जन्म देईल आणि ज्यामुळं श्रीकृष्णांच्या संपूर्ण कुळाचा नाश होईल. घडल्या प्रकारानंतर ऋषी दुर्वासा तिथून निघून गेले आणि दुसऱ्याच दिवशी सांबने एका लोखंडी पिंडाला जन्म दिला. दरम्यान दुर्वासा ऋषींचा शाप काम करत आहे हे लक्षात आल्यावर आता आपला अंत कदाचित जवळ आलाय या भीतीनं सांब आणि त्याचे तरुण नातेवाईक श्रीकृष्णांकडे गेले आणि त्यांना वाचवण्याची विनंती केली. त्यावर श्रीकृष्णांनी थोडा वेळ विचार केला आणि सांबला त्याच्या असभ्य आणि बेजबाबदार वागणुकीसाठी फटकारलं. पुढं त्याला राजा उग्रसेनांना भेटण्याचा सल्ला दिला. राजा उग्रसेन म्हणजे श्रीकृष्णांचे आजोबा.
मग उग्रसेन राजांनी त्याला लोखंडी पिंडाचा भुगा करण्यास सांगून तो भुगा समुद्रात टाकायला लावला. साम आणि त्याच्या तरुण मित्रांनी पिंडाचा भुगा करायला सुरुवात केली, पण त्या राजकुमारांना ते खूप कंटाळवाणं काम वाटलं आणि म्हणून त्यांनी त्या पिंडाचा पूर्णपणे भुगा न करता तो समुद्रात फेकून दिला. कालांतरानं त्या पिंडाची भुकटी समुद्रकिनारी इराक गवताच्या रूपात वाढली आणि इराका गवत बाण बनवण्यासाठी वापरलं जायचं. त्यानंतर राजा उग्रसेनांनी असा आदेश दिला की यादव राज्यात कोणी कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ वापरणार नाही, त्याचं उत्पादन किंवा वितरण करणार नाही, शिवाय त्या गवताच्या आसपासही कोणी फिरकणार नाही. आता त्यांनी तसा आदेश का दिला ते तुम्हाला पुढे कळेलच. पण त्या घटनेनंतर द्वारकेत अनेक अशुभ चिन्ह दिसू लागली, ज्यामध्ये श्रीकृष्णाचं सुदर्शन चक्र, शंख, रथ, बलरामांचा नांगर अशा गोष्टी अदृश्य झाल्या. हळूहळू तिथं गुन्हे आणि पाप वाढू लागली होती आणि अशातच एके दिवशी सर्व यदुवंशी नगर भ्रमण करण्यासाठी बाहेर पडलं होतं. फिरून ते त्याच समुद्रकिनाऱ्याले जिथे इराक गवत उगवलं होतं. यदुवंशींनी त्या दिवशी राजा उग्रसेन यांनी घालून दिलेला नियम मोडत भयंकर दारू प्यायली. दारूच्या नशेतच आपापसात भांडू लागले. भांडता भांडता त्यांनी इराक गवताचे बाण केले आणि त्यातच एकमेकांचा खून केला. त्या वादात जवळपास सगळं यादव कुळ संपलं. आपल्या कुळाचा असा नरसंहार पाहून भगवान श्रीकृष्ण अस्वस्थ झाले. पण ही गांधारीच्या शापाची वेळ आहे हे त्यांना कळून चुकलं होतं. सगळा विनाश डोळ्यांनी पाहिल्यानंतर श्रीकृष्ण जंगलात निघून गेले आणि एका झाडाखाली समाधी अवस्थेत बसून राहिले. जेव्हा जारा नावाचा एक शिकारी हरणाच्या शोधात तिथं आला होता, त्यानं हरिण समजून श्रीकृष्णांना बाण मारला. तो बाण श्रीकृष्णांच्या वर्मी लागला. दरम्यान शिकारी जारा त्याची शिकार बघण्यासाठी तिथं गेला तर श्रीकृष्ण शेवटचे श्वास घेत होते. जारानं ते दृश्य बघताच भगवान श्रीकृष्णांची पाय धरले. तेव्हा श्रीकृष्ण त्याला म्हणाले, माफी मागू नकोस. त्रेतायुगात सर्व लोक मला राम नावाने ओळखत होते आणि तुला वानर सम्राट वाली म्हणून. तू सुग्रीवाचा मोठा भाऊ वाली होतास, तेव्हा मी झाडाच्या मागे लपून गुपचूप तुझा वध केला होता आणि मागील जन्मातील त्याच कर्माची शिक्षा मला या जन्मात मिळाली आहे. एवढं बोलून श्रीकृष्णांनी त्यांचा देह सोडला. आणि गंमत म्हणजे जो बाण जाराने श्रीकृष्णांना मारला होता तो त्याच पिंड आणि इराक गवतापासूनच बनला होता, जे दुर्वासा ऋषींच्या शापाचा परिणाम होता. पुढे श्रीकृष्णांच्या भौतिक शरीराच्या मृत्यूनंतर त्यांचं पार्थिव आपल्यात विलीन करून घेण्यासाठी महासागरानं भयंकर मोठा प्रलय आणला आणि त्या प्रलयातच श्रीकृष्णांनी वसवलेली सोन्याची द्वारका सुद्धा पाण्यात बुडून गेली. आजही द्वारका शहराचे अवशेष पाण्याखाली अस्तित्वात आहेत असा अनेकांना विश्वास आहे. मंडळी, द्वापार युगात श्रीकृष्णांचा मृत्यू झाला आणि त्या क्षणी कलियुगाचा प्रारंभ झाला असं म्हटलं जातं. असो, बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अजून अशीच इंटरेस्टिंग माहिती ऐकण्यासाठी आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.